आज आपण बघणार आहोत कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे साबुदाणा वडे आणि जास्त तेलही न पिणारे असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते तुम्हाला मी आज बऱ्याच साऱ्या टिप्ससह दाखवणार आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याबद्दल टिप्स देतच असते, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. तर आता आपण सुरू करूया. हे वडे बनवण्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेणार आहे आणि तो साबुदाणा मी इथे 2 पाण्यामध्ये चांगला धुवून घेणार, कारण त्याच्यामध्ये स्टार्च असतो आणि त्याच्यामुळे आपले वडे हे चिकट होतात, म्हणजे सॉफ्ट होतात, म्हणून ते चांगले धुवून घ्यायचे आणि त्याच्यातला जो स्टार्च आहे तो काढून टाकायचा आणि साबुदाणा असेल तितपतच पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि हे मी आता दुसऱ्या दिवशी हे साबुदाणे बघा किती चांगला तो साबुदाणा फुलला आहे, म्हणजे दाबल्यानंतर असा दबला गेला पाहिजे आणि त्याच्यात पाणी पण राहिलं नाही पाहिजे, चिकट पण नाही झालं पाहिजे. जर तुमचा ह्याच्यामध्ये पाणी राहिलं तर तुमचा वडा खूप तेल पिणार आणि मग तो तेलकट होतो. तर इथे मी 4 तिखट मिरच्या, अर्धा इंच आलं आणि इथे 1/3 कप दाण्याचा कूट घेतला, 1 चमचा मीठ, तसंच 1 चमचा जिरं आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. आता इथे आपण हे जे दाण्याचं कूट आहे ते एकदम पण बारीक करायचं नाही, थोडी भरड करायची आहे, कारण त्यामुळेच आपला जो साबुदाणा आहे तो कुरकुरीत वरून होतो. तर हे मात्र लक्षात ठेवायचं. आता इथे मी ज्या मिरच्या आणि आलं घेतलं आहे त्याचं थोडंसं क्रश करून घेणार आहे आणि आपल्याला त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे वड्यांमध्ये घालण्यासाठी. तर काय काय लोकं ह्याच्यामध्ये कोथिंबीर व कढीपत्ता घालतात, पण तो उपवासाला चालत नाही म्हणून मी इथे दाखवत नाही आहे. तर इथे बघा तो साबुदाणा माझा किती मस्त भिजला गेला, एकदम सगळा प्रत्येक दाणा मोकळा आहे. आणि इथे आता मी ह्याच्यामध्ये हे दाण्याचं कूट घातलं आहे, तसंच मीठ, 1 चमचा जिरं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे बटाटे आहेत, आता तुम्ही बटाटे हे मध्यम आकाराचे 2च घ्या, त्यापेक्षा बटाटा जर जास्त झाला साबुदाण्यामध्ये तर तुमचा साबुदाणा हा जास्त तेल पिणार आणि एकदम सॉफ्ट असा होऊन जाईल. तर बटाटा हा तुमचा प्रमाणातच गेला पाहिजे. आणि इथे आता मी मिरची आणि जे आलं आहे त्याचा ठेचा टाकला आहे आणि तो सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे अगोदर बॉल बनवून घ्यायचे, म्हणजे असे गोळे करून घ्यायचे आणि नंतर 2 हाताच्या साहाय्याने थोडासा दाब देऊन तो चपटा करायचा, कारण तो आतूनही भाजला गेला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला तो चपटा करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला अगदी पापडासारखा पाहिजे तर तसा करा, पण मी असा थोडासा उभट करणार आहे. साईडने दबला गेलेला आणि मधून फुगीर असा बनवणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित भाजला दिसतो आणि दिसायलाही छान दिसतो. तर अशा प्रकारे हे सगळे वडे मी इथे करून घेतले आहे. जवळजवळ एवढ्या प्रमाणामध्ये माझे 15 वडे झाले आहेत. तर आता आपण हे वडे तळून घेऊया. तर त्याच्यासाठी हा बघा, आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे साईडला कुठेही ब्रेक जाता कामा नये, मग तो वडा तेलात टाकला की फुटतो. तर आता आपल्या इथे तेल हे मीडियम तापलेलं हवं, म्हणजे अगदी जास्तही नाही अगदी कमीही नाही, कारण तो वडा तेलात सोडल्यावर करपला नाही पाहिजे. तर इथे आता मी हे वडे सोडले आणि एकदा का वडे सोडले की गॅस मीडियमच असला पाहिजे आणि त्याला अजिबात हात लावायचा नाही 5 मिनटं तरी. कारण काय आहे की आपण जर हात लावायला गेलो, चमचा फिरवला तर तो चमच्याला त्या वडा चिटकून बसेल. तर तो आधी थोडा वेळ होऊ द्यायचा आणि खालून व्यवस्थित तो सुटला की आपल्याला कळूनच येईल की तो थोडासा लाल झाला की तो चमचा घालून आपण तो परतून घ्यायचा. आता बघा हे वडे सगळे हालायला लागले, तर मी थोडंसं सगळे वडे परतून घेते आणि ते आपोआप नंतर मोकळे होतात. तुम्ही जर सुरुवातीला जर चमचा घालून तो हलवायचा प्रयत्न केला तर तो एकतर मोडला तरी जाईल आणि तो चमच्याला तरी लागून बसेल. आता हा बघा माझा अजिबात वडा कुठे फुटलेला नाही आहे आणि व्यवस्थित झाला आहे तो. अगदी तुम्हाला जास्त चमचा फिरवायचा नाही आहे, 1-2 वेळाच फक्त हात लावून हे करायचं आणि असा एवढा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. किती मस्त बघा कुरकुरीत भाजला गेला आहे आणि त्याला कलरही किती छान आला आहे. तर अशा प्रकारे अशा एखाद्या गाळणीमध्ये घेऊन तो आधी तेल सगळं काढून घ्यायचं. तुम्ही टिश्यू पेपरवर घ्या किंवा एखादी जर तुमच्याकडे चाळणी असेल तर त्याच्यामध्ये ते वडे काढून घ्या. आता मी अशा प्रकारे सगळे वडे तळून घेणार आणि इथे मी आता हे दही घेतलं आहे, त्याच्यावर थोडी जिरा पावडर आणि मीठ घातलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साखर पण घालू शकता. आणि तुम्हाला आता मी वडा दाखवते तो किती कुरकुरीत झाला आहे. हा पाहायला किती आवाज मस्त कुरकुरीत असा आवाज येतोय आणि तो तोडला वर आतूनही छान तो शिजला गेला आणि सॉफ्ट झाला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वडे करून बघा आणि मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा. बटाटा जास्त घालू नका, साबुदाणा अगदी जास्त भिजवू नका, मग तो तुमचा वडा चांगला होणार नाही. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.